नमस्कार, आपण बघत आहात City Scope News. निर्भय व युवा ग्रामीण पत्रकार संघ माहूर टीमच्या पुढाकाराने आमरण उपोषण स्थगित. माहूर नगरपंचायतीने प्रधानमंत्री आवास योजनेत मोठ्या प्रमाणात अनियमितता करून तब्बल 2 कोटी रुपयांचा अपहार केल्याचा आरोप उपोषणकर्त्यांकडून करण्यात येत आहे. या प्रकरणातील सर्व संबंधितांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी आनंद पाटील तुपदाळे व त्यांचे सहकारी आमरण उपोषण करीत होते. तर उपोषणाच्या चौथ्या दिवशी निर्भय युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचकलवार व माहूरच्या टीमने उपोषण स्थळाला भेट देऊन उपस्थितांशी संवाद साधला आणि कोणत्याही परिस्थितीत उपोषणकर्त्यांचे आज समाधान झाले पाहिजे या संदर्भात राष्ट्रीय अध्यक्ष श्री गणेश कचकलवार यांनी मुख्याधिकारी, जिल्हाधिकारी व पालकमंत्री यांना सांगून उपोषणकर्त्यांच्या सर्व मागण्या मान्य करून सदरील प्रकरणातील दोषींवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी असं सांगितले आहे. तर यावेळी तात्काळ प्रशासनाने दखल घेत उपोषणकर्ते यांच्या संपूर्ण मागण्या पूर्ण करून आज चौथ्या दिवशी उपोषण सोडवण्यात आले आहे. उपोषणकर्ते आनंद तुपदाळे यांनी निर्भय युवा ग्रामीण पत्रकार संघ माहूरच्या टीमचं आणि निर्भय युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांचे विशेष आभार मानले आहे. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचकलवार, तालुका उपाध्यक्ष समाधान कांबळे, शहराध्यक्ष कुंदन तिवडकर, शंकर भालेराव, सदस्य गोपाल चव्हाण, सदस्य अंबादास मुकटे व इतर पदाधिकारी उपस्थित होते. तर या प्रकरणामुळे माहूर शहरात तीव्र संतापाची लाट निर्माण झाली होती. उपोषण सोडवले, परंतु शासन व जिल्हा प्रशासनाची पुढील भूमिका काय असणार याकडे आता माहूर वासियांचं लक्ष लागलं आहे. प्रतिनिधी समाधान कांबळे, तुम्ही पाहत रहा City Scope News.